नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शिर्डीतील दुहेरी हत्याकांडाची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा शिर्डीतील एका तरुणावर चाकून सपासप वार करण्यात आल्याची घटना घडली आहे. निवृत्त नगरपालिका कर्मचाऱ्याच्या मुलावर हा हल्ला करण्यात आलाय, पाहूयात. मागच्याच आठवड्यात शिर्डीमध्ये साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन तरुणांवर हा हल्ला करण्यात आला. तिघही पहाटेच्या सुमारास कामावर जात होते. यावेळी दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. सुभाष साहेबराव घोडे आणि नितीन कृष्णा शेजूळ असं हत्या झालेल्या दोघांची नावं आहेत. दोघंही साई संस्थांचे कर्मचारी होते. सुभाष घोडे यांच्यावर करडोबा नगर चौकात हल्ला करण्यात आला, तर नितीन शेजूळ यांच्यावर साकुरी शिव परिसरात हल्ला झाला. हा हल्ला इतका भीषण होता की त्यात दोघांचाही मृत्यू झाला. हे दुहेरी हत्याकांड ताजं असतानाच शिर्डी शहरातील श्रीरामनगर परिसरात अज्ञातांनी भाजी आणि धान्य विक्रेता तरुणावर वार केलेत. काहीच दिवसांपूर्वी निवृत्त नगरपालिका कर्मचारी शौकत शेख यांना गुंडांकडून धमकी मिळाली होती. त्यानंतर आता शौकत शेख यांचा 35 वर्षांचा मुलगा सादिक शेख याच्यावर चाकून वार करण्यात आलेत. जखमी तरुणावर साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यानंतर शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. सादिक शेख या तरुणावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यातही घेतलंय. मात्र संशयितांनी हल्ला नेमका कोणत्या कारणासाठी केला याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. हल्ल्याच्या या घटनेनंतर मात्र शिर्डीमधील ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. वाढत्या गुन्हेगारी विरोधात शिर्डीतील जनता आक्रमक झाली आहे. दुहेरी हत्याकांडानंतर पोलिसांकडून शहरात कारवाईचा धडाका सुरू असतानाच पुन्हा एकदा चाकू हल्ला झाल्यानं शिर्डी हादरली आहे.